नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा पैऱ्याचा व्हिडिओ असणार आहे. आज संपन्न होणाऱ्या मुक्काम पोस्ट घोटावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील श्री रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये कोणकोणत्या बैलांचे पैरे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. सर्वात पहिल्यांदा आपण पाहूयात वडकीकरांचे शान पिस्टन बावीस अकरा या बैलाचा पैरा महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि महाराष्ट्रात संपूर्ण गाजलेल्या भारत या बैलाबरोबर आहे. तर चतुर्थ हिंद केसरी फलटणकरांचे शान श्री रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा याचा पैरा आज नाशिकच्या गुरु या बैलासोबत आहे. तर आपण कालच सांगितलेले की बकासूर याचा पैरा मानगरच्या वादळभर असण्याची शक्यता होती, तो आता फिक्स झालेला आहे. तसेच आणखी काही पैरे आहेत, जसे की सप्तहिंद केसरी कात्रजचा सुंदर याचा पैरा द्वारलीच्या हरण्याबरोबर होऊ शकतो आणि छोटे मोठे पैरे आपल्याला लवकरच समजतील, ते आपण पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नाद महाराष्ट्राचा, नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.